मेंगडे महाराज आणि Narayan Gad संस्थानचे उत्तराधिकारी हरिभक्त परायण गुरुवर्य संभाजी महाराज यांना मी विनंती करतो, आपण संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यासाठी पुढे यावं. तसेच गुरुवर्य महंत प्रेममूर्ती शिवाजी बाबा आणि पंकज स्वामी संस्थानचे मठाधिपती लक्ष्मण महाराज मेंगडे या ठिकाणी स्वागत करतात. आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या. मनोज दादा तुम आगे बढ़ो. नारायण महाराज की. या ठिकाणी गुरुवर्य मेंगडे महाराजांचं स्वागत गुरुवर्य संभाजी महाराजांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. गुरुवर्य मेंगडे महाराजांचं या ठिकाणी स्वागत होईल. आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून मेंगडे बाबांचं स्वागत या मंचावर करायचंय. संस्थांच्या वतीनं गडाचे महंत गुरुवर्य प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज, गडाचे उत्तराधिकारी हरिभक्त परायण गुरुवर्य संभाजी महाराज आणि संपूर्ण विश्वस्त मंडळाच्या वतीनं आलेल्या सर्व बांधवांचं मी हार्दिक स्वागत करतो. दादा दिसत नाही या दादा दिसत नाही म्हणून सगळे त्या ठिकाणी हे करतायत. यानंतर मी हरिभक्त परायण गुरुवर्य लक्ष्मण महाराज मेंगडे यांना विनंती करतो, या दसरा मेळाव्याच्या कार्यक्रमाचा प्रास्ताविक आपण करावं.
हॅलो, सगळ्यांना स्टेजवरती जेवढे आहेत ना, दादांनी सांगितले सगळेजण खाली चला. तुम्ही चला ना, ऐकणार नाही सांगितलं तरी तुम्ही थांबताय.
खाली जाऊ दे त्यांना, खाली जाऊ द्या, इथं नसतं.
या ठिकाणी दादांचं स्वागत. सगळ्यांनी दादांची सूचना आहे. संपूर्ण या ठिकाणी आता मार्गदर्शनाला सुरुवात होणार आहे. मी गुरुवर्य लक्ष्मण महाराज मेंगडे यांना विनंती करतो, ही बाप लेकाची भेट आहे, भावनिक क्षण आहे आपल्या सगळ्यांसाठीच. मनोज दादा आपल्या सगळ्यांचं दैवत आहे. दादांचं, मनोज दादांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचंय ना, मग दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मी गुरुवर्य मेंगडे महाराजांना विनंती करतो प्रस्ताविक.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जगत नारायण महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीमध्ये आज आपल्या नारायणगडाचा पारंपरिक दसरा मेळावा जगत नारायण महाराजांच्या कृपेने वैकुंठवासी गुरुवारी हरिभक्त महंत महादेव बाबा यांच्या आशीर्वादाने आणि विद्यमान महंत आदरणीय प्रभुजी हरिभक्त परायण गुरुवारी प्रेममूर्ती शिवाजी बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या सर्वांचं करोडो लोकांचं श्रद्धास्थान असलेले मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. या ठिकाणी बाबांनी आणि मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलं होतं, यावर्षी आपल्याकडे पाऊस वगैरे भरपूर झालेला आहे, अनेकांची गुरंढोरं वाहून गेले पाण्यामध्ये, अनेकांची शेती जी आहे ती नापीक झालेली आहे. दोघांचाही ठरलं आणि पारंपरिक दसरा मेळावा साजरा करायचा ठरला. अगदी कुणालाही निमंत्रण दिलेलं नाही आणि निमंत्रण नसताना सुद्धा एवढा प्रचंड मुंबई सारखा जनसमुदाय या ठिकाणी हजर झालेला आहे. ही श्रद्धा जी आहे दादावर आणि नगद नारायण महाराजावर, शिवाजी महाराजावर असलेली श्रद्धा आहे. बारकाईने जर पाहिलं, मला चार दोन पत्रकारांनी विचारलं, महाराज तुम्ही मागच्या वर्षी होते दसरा मेळाव्याला, या वर्षी होतो.
बरोबर, ठीक आहे, ठीक आहे.
मी म्हणलं माझ्या वडिलाची मिराशीला देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा गुरुनाम गुरु बंकट स्वामी महाराज आणि गुरुनाम गुरु माणिक बाबा यांचं जीवाचं नातं होतं.
बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर आमचे गुरुवारी सुदामदेव महाराज आणि गुरुवारी महादेव महाराज महंत यांचं जीवाचं नातं, आणि आता तिसऱ्या पिढीमध्ये गुरुवारी प्रेम गुरु शिवाजी बाबा आणि आमचं नितांत प्रेमाचं नातं असल्यामुळं आणि समाजासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे Manoj Jarange Patil यांच्यासारखे मराठा योद्धे आणि खंदे समर्थक असताना तुम्हाला सांगतो, या ठिकाणी यायचं नाही मग जायचं कुठं?
बरोबर, कॅमेरा फोन करा. महाराज फोन करा. जे बोलते त्यांना फोन करा महाराज. ओके ओके, चालतंय
असो, मी जास्त बोलणार नाही.
ओके, चालतंय, ओके चालतंय.
न बोलवता जर एवढा समाजाचा जनसागर उसळलेला आहे तर या दोघांनी जर आव्हान दिला असता तर मला वाटतं मागच्या वर्षीपेक्षा जास्त लोक या ठिकाणी हजर झाले असते.
जे बोलतंय का त्याला फोकस करा, फोकस. आता मला कोण दिसतंय तिकडून टाका तुम्हाला सांगू.
तरी पण या ठिकाणी आलेल्या सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. एक गोष्ट सांगतो, ध्येयाचा ध्यास असल्यानंतर श्रमाचा त्रास होत नसतो. यांच्याकडे मराठा समाजासाठी आरक्षण देण्यासाठी ध्येयवेडे झालेले मनोजदादा जरांगे पाटील यांची तब्येत बरोबर नसताना सुद्धा ते गडावर आपल्याला संबोधण्यासाठी हजर झालेले.
झालाय का व्यवस्थित दादा?
मी एकच सर्वांना प्रार्थना करतो, विनंती करतो,
आवाज येतोय का?
एक महत्वाची गोष्ट सांगतो. असो, या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे लाडके खासदार बजरंग बाप्पा सोनवणे साहेब यांचं देखील आगमन झालं. त्यांचं सर्वांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. समय लंबा है दोस्त जमाते रहिए, समय लंबा है दोस्त जमाते रहिए, हाथ मिले या नहीं मिले दिल मिलाते रहिए, एवढा शुभ संदेश देतो. या ठिकाणी गटाने बोलून दोन शब्द बोलण्याची दिली, त्या संधी दिली, त्याबद्दल बाबांचं हृदय व्यक्त करतो आणि दोन शब्द मनोगत व्यक्त संपूर्ण टाकतो.
धन्यवाद. या पारंपरिक दसरा मेळाव्याला आपले दादा आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. एकदा एकदा भगवे रुमाल वरती करा. एवढा दादा आपल्या सगळ्यांसाठी आले. दादांचे फोटो कोणी कोणी आणले? हा फोटो फोटो वरती करा. हा एकदा दादांसाठी जोरदार टाळ्या. यानंतर गडाचे महंत गुरुवर्य प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज पूजनीय बाबांना मी अशी विनंती करतो, या पारंपरिक दसरा मेळाव्याच्या प्रसंगी आम्हाला मार्गदर्शन करावं. जोरदार टाळ्यांनी बाबांचं स्वागत.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलायतनो हरिः. या शुभ मंगल प्रसंगी या दसरा मेळाव्यामध्ये नगर नारायणगडावर संघर्ष योद्धा मनोज दादा पाटलावर असलेल्या भावना एवढा विराट समाज, मी प्रतिज्ञा करतो नगर नारायणाला, भगवंताला, तुळजा भवानी आई मातेला नमन करतो की माझ्या राजाचा अंतकरणातलं दुःख हे लगेच नाहीसं करावं आणि या समाजाचा पोशिंदा असणारा सुदृढ असावा, त्यांची प्रकृती अगदी ठणठणीत व्हावी ही तुळजा मातेला, नगर नारायणाला, भगवंताला साकडं घालतो. आणि या दसरा मेळाव्याच्या निमित्ताने या गडावर प्रेम करणारा संघर्ष होता मनोज दादावर प्रेम करणारा एवढा अलोट गर्दी या दसरा मेळाव्यासाठी उलथलेली आहे. या ठिकाणी प्रतिकूल वातावरण आहे. आमच्या पाटलाने आम्हाला सांगितलं यावर्षी साध्या पद्धतीमध्ये दसरा मेळावा साजरा करायचा, कारण शेतकरी अडचणीत आहे, पूरग्रस्त अडचणीमध्ये आहे आणि म्हणून यामध्ये एवढी अडचण असताना सुद्धा जरांगे पाटलावर टाकलेला विश्वास या समाजाने, तरुण बांधवांनी एवढी मोठी अशी गर्दी झालेली आहे. आणि म्हणून या दसरा मेळाव्याला एक मुहूर्त आहे. आपल्या अंतकरणाचे विचार विकार नाहीसे करायचे, दुर्बुद्धी नाहीशी करायची, अहंकार नाहीसा करायचा आणि अहंकार रूपी रावणाला जाळायचंय, जाळायचंय, पेटायचंय, आता पेटणार आहे.
नारायणगडावर आव्हान करण्यात येत आहे की सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा हा Narayan Gad आहे. ओबीसी समाज असो, मराठी बांधव असो, एकमेकाने एकमेकाशी सौजन्याने राहा, एकमेकावर प्रेम करा. आपल्याला एका बांधाला नांदायचंय, एका घरात नांदायचंय आणि म्हणून या नारायणगडावर हाच दसरा मेळावा खरा आहे की हे सोनं हे लुटायचंय, विचाराचं सोनं लुटायचंय. आणि आमच्या संघर्ष योद्धा जरांगे पाटलाला जनता जनार्दनाचा आशीर्वाद नक्कीच मिळावा की आमच्या राजाची प्रकृती ठणठणीत व्हावी, याच शुभ संकल्पाबरोबर दोन शब्दाला पूर्ण विराम.
धन्यवाद बाबा, धन्यवाद. महाराजांचे आशीर्वाद आणि गडाचे आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीशी आहेत. दादांनी सांगितलं होतं जेवढा होईल तेवढा, पण दादा समाज तुम्हाला कधी एकटा सोडणार नाही. रात्री टीव्ही वरती बातमी आली आणि आज सगळा समाज नारायणगडाच्या दिशेने निघाला. जोरदार टाळ्या वाजवून. आपला योद्धा आपल्यासाठी लढतोय ना. महाराष्ट्राची आन, बान आणि शान, मराठ्यांचा स्वाभिमान, संघर्ष योद्धे माननीय Manoj Jarange पाटलांचं.